संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. या गर्दीचा गैरफायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील दागिने, मोबाईल चोरणाऱ्या चोरट्यांच्या टोळ्या फिरत असतात. त्यांना प्रतिबंध करण्यासाठी गुन्हे शाखेने विशेष बंदोबस्ताची आखणी करून केली. युनिट पाच आणि युनिट सहाच्या पथकाने अशा चोरट्यांकडून दोन टोळ्यांना गजाआड करून त्यांच्याकडून तब्बल बावीस तोळ्यांचे दागिने आणि चौदा मोबाईल असा तेवीस लाख एक्क्याण्णव हजार एकशे तीस रुपयांचा ऐवज हस्तगत केला आहे. चांदनी कांबळे, रीटा उर्फ गंगा कांबळे, बबिता उपाध्ये, पूजा कांबळे, गणेश जाधव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पालखी सोहळ्याला निमित्ताने गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार नितीन मुंडे आणि कानिफनाथ कारकिले यांना मिळालेल्या बातमीवरून पोलिसांनी पाच जणांना पकडले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी पालखी दरम्यान भाविकांच्या गळ्यातील दागिने चोरल्याची कबुली दिली. त्यामध्ये सोन्याचे मिनीगंठण आणि मंगळसूत्र असे एकूण एकोणीस लाख एक्केचाळीस हजार तीनशे दहा रुपयांचे बावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. हडपसर आणि लोणी काळभोर पोलीस ठाण्यामधील दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. याबरोबरच पालखी सोहळा दरम्यान अरबाज शेख आणि एका अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून मिळालेल्या वेगवेगळ्या कंपनीचे एकूण चौदा मोबाईल जप्त करण्यात आले. हडपसर पोलीस ठाण्यातील दोन, वानवडी पोलीस ठाण्यातील एक असे मोबाईल चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आले असून अन्य मोबाईल मालकांचा शोध घेतला जात आहे. ज्या नागरिकांचे पालखी सोहळ्यादरम्यान मोबाईल तसेच महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरीला गेले आहेत, त्यांनी हडपसर आणि वानवडी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख यांनी केलं आहे.